हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सकाळची वेळ आहे, आधी गेलेला आहे स्कूलमध्ये आणि त्यानंतर माझी जेवण बनवण्याची तयारी चालू आहे. फ्रीजमधून मी सगळ्या वस्तू काढून घेतलेल्या आहेत. आज टिफिनमध्ये पोहे दिले होते, त्यामुळे जेवण बनलं नाही. अदरवाईज सकाळी चपाती भाजी बनलेली असते. तर असं प्रत्येक वेळी त्या दिवसानुसार आपलं शेड्यूल चेंज रा होत राहतं. तर आता इथे पहा, मी डाळ धुवून घेतलेली आहे, तुरीची डाळ, आणि त्याच्यात थोडीशी मी मुगाची डाळ पण टाकली आहे आणि सोबतच इथे घालत आहे थोडंसं पालक आणि गाजर. मी जसं तुम्हाला आधीच्या व्हिडिओजमध्ये देखील सांगितलेलं आहे की मुलं असे ज्या वस्तू खात नाहीत, म्हणजे जर पालक खात नाही तर मग एक दोन पानं अशी थोडीशी डाळीत टाकून दिली किंवा भाजीत टाकून दिली, अशा प्रकारे करायचं. डायरेक्ट जर पालकची भाजी केली तर खाणार नाही, हे आपल्याला माहीत असतं. तर तो फोर्स करण्यापेक्षा आपण अशा पद्धतीने दुसऱ्या भाज्यांमध्ये, वरणामध्ये वगैरे एक दोन पानं पालक टाकून द्यायचं. त्यात थोडं गाजर पण मी टाकलेलं आहे. तर आता इथे पहा, पातेल्यामध्ये मी भात लावलेला आहे, कारण कुकर छोटा आहे, तो होईपर्यंत वाट पाहण्यापेक्षा कुकरमध्ये डाळ लावलेली आहे आणि पातेल्यात मी रोज भात करते, थोडासाच करते अगदी आधीसाठी आणि माझ्यासाठी, कारण रात्री जर जास्त भात शिल्लक राहिला तर मग मी आणि हे दोघं पण आम्ही रात्री भात खात नाही, त्यामुळे मग दुपारी संपेल या हिशोबातच मी भात थोडासा लावलेला आहे. वरणासाठी थोडीशी कोथिंबीर आणि लसूण इथे ठेचून घेतला आहे. याची रस्सा भाजी आज मी करणार आहे, त्यासाठी लसूण, खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर मी वाटून घेणार आहे मिक्सरला लावून. आणि शेवग्याच्या शेंगा आणलेल्या आहेत त्या देखील कट करून घेते. याचं जास्त वरचं जो साल आहे ते मी काढत नाही, कारण मग जास्त शिजल्या जातात शेंगा आणि मग त्या व्यवस्थित खाता येत नाही. तर थोडं थोडं वरच्या साईडने जितकं निघेल तितकीच तितकाच कव्हर मी काढते, साल काढते आणि बाकी मग तसंच ठेवते. आता हे पहा, याच्यात देखील मी थोडंसं गाजर घालणार आहे, कारण गाजर असे आणले तर मग कोणी खात नाही. आणि हे जे तुम्ही पाहता ना, हे वेगळे गाजर आहेत. नॉर्मल आपले जे रेड गाजर असतात ते तरी खायला चांगले लागतात, पण हे जे ऑरेंज कलरचे असतात ना गाजर, ते खायला एवढे असे गोड लागत नाही. त्यामुळे मग मुलांना कसं द्यायचं, तर अशा पद्धतीने भाजीमध्ये, वरणामध्ये थोडं थोडं गाजर टाकू शकतो आपण. आता बघा, मी कुकर पलीकडे ठेवलेला आहे आणि आता इथे पालकची भाजी करून घेते. जिरे, मोहरी आणि लसूण टाकलेला आहे मी आणि त्याच्यात पालक टाकलेली आहे. तर पालक टाकल्यानंतर आपल्याला लगेचच हाय फ्लेमवरती थोडंसं परतून घ्यायचं आहे, कारण त्याचा कलर जो आहे तो चेंज होतो, त्यामुळे थोडंसं हलवून घ्यायचं आहे. आता तो मी पलीकडे ठेवलेला आहे. हे सगळं कॅमेऱ्यासाठी करत आहे, कारण त्या साईडला फोडणी मला देता येत नव्हती, कारण कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित दिसत नव्हतं. आता दुसरी कढई मी ठेवली आहे, त्याच्यात तेल घातलं आहे. याच्यात मी करणार आहे शेवग्याची रस्सा भाजी, कालवण म्हणतात आमच्याकडे. जिरी, मोहरी, कढीपत्ता टाकलेला आहे आणि सोबत जे वाटण बनवलं होतं ते देखील घालून घेते. इथे मी ओला नारळ वापरला होता, त्यामुळे थोडंसं भाजीला कलर जो आहे ना तो असा रेड आला नाही. तर याच्यात मी थोडा घरचा मसाला जो आहे लाल तिखट ते टाकलेला आहे, हळद आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे.
त्याच्यात शेवग्याच्या शेंगा टाकलेल्या आहेत, मीठ देखील टाकणार आहे. आणि इथे पहा भाजीला कलर असा एकदम रेड आलेला नाही, तरी जी म्हणतो आपण तशी तरी आलेली नाही, कारण मी यासाठी ओला नारळ वापरला होता. तर आता बाजूच्या पातेल्यामध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. मी तुम्हाला बऱ्याचदा सांगितलं आहे की भाजी बनवताना कधीही त्याच्यात थंड पाणी टाकायचं नाही, त्याने चव बिघडते. तर आता परतून घेतलेली आहे भाजी थोडीशी आणि पाणी गरम झालं आहे, तर पाणी त्यात टाकणार आहे. आणि लगेच मी तिकडे तडका पॅन जो असतो तो ठेवलेला आहे. तर पहा पांढरी दिसते आपली भाजी, थोडीशी अशी पिवळसर दिसते, तर ती रेड दिसण्यासाठी थोडंसं तेल टाकून मी त्यात काश्मीरी रेड पावडर जी कलरची असते ती टाकलेली आहे. जर तेव्हाच आपण ही टाकली असती तर इतका असा चांगला कलर आला नसता, त्यामुळे मग मी ती वेगळी तडका पॅनमध्ये हे करून टाकलेली आहे. शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे दोन्ही भाज्यांमध्ये. आणि माझं असं चालू असतं, एक वस्तू घेतली की मग ती जिथे कुठे टाकायची, मीठ घेतलं तर ते सगळीकडे टाकणार वगैरे. आणि नेहमी तिन्ही गॅस चालू असतात जेव्हा मी स्वयंपाक बनवते तेव्हा. पालकची भाजी रेडी झाली आहे, ती लगेच मी काढून घेते एका बाउलमध्ये, कारण लोखंडाच्या कढईत जास्त वेळ कुठलीही भाजी ठेवू नये, बनवली की लगेच काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण काम केलं तरच आपलं काम वेळेत होतं. जर एक एक काम करत राहिलं तर मग बराच वेळ लागतो, मला तरी लागतो. त्यामुळे मी एकदा का किचनमध्ये गेले की सगळा स्वयंपाक होईपर्यंत मी बाहेर पडतच नाही. इथे पहा डाळ आपली व्यवस्थित शिजलेली आहे. आता याला तडका द्यायचा आहे. मी तडका पॅनमध्येच याला तडका देणार आहे, वेगळं मी पातेलं यासाठी यूज करणार नाही. आता तडका पॅनमध्ये जिरी, मोहरी, थोडीशी हळद, कढीपत्ता, मिरची, हिंग हे सगळं टाकून घेणार आहे. आणि गॅस पाहू शकता थोडासा खराब झालेला आहे, पण मी सकाळी पूर्ण जेवण बनल्यानंतरच गॅस वगैरे सगळं स्वच्छ करते, कारण पुन्हा सगळे आपण जे फोडणी देतो ते तेल वगैरे उडतं, तर त्याच्यानंतरच मग क्लीन करून घेते. तर ते पहा आता रेडी झालेला आहे आपला तडका. अशा पद्धतीने तुम्ही जर डाळ केली ना तर त्याची टेस्ट वेगळी होते, करून बघा एकदा. कोथिंबीर देखील मी इथेच घालून घेतली आहे, कारण त्याचा कलर जो आहे ना तो ग्रीन राहावा यासाठी. तर आता आपला तडका रेडी झालेला आहे, आपण डाळीत टाकून घेऊया. तर बघा असं फटाफट काम केलं ना तर आपलं काम लवकर होतं. आणि मेन म्हणजे यावेळेस मोबाईल बघायचा नाही, मला तर तो चॉईस नसतो, कारण मोबाईल शूट चालू असतो मोबाईलवरती, त्यामुळे. आणि जर आपण मध्ये जर मोबाईल बघायला घेतला तर मग वेळ कधी कुठल्या कुठे निघून जाईल कळणार देखील नाही. डाळ रेडी झाली आहे. इकडे भात थोडासा कच्चा आहे अजून, तर थोडा वेळ त्याला ठेवूया. भाजी देखील तुम्ही पहा मगाशी जो कलर होता त्यापेक्षा थोडा डार्क झालेला आहे आणि पूर्ण भाजी शिजल्यानंतर ते याचा कलर जो आहे ना तो आणखीन छान होईल. तर थोडंसं कट्टा क्लीन करून मी पीठ मळायला घेते. आज पीठ नंतर मळत आहे, दररोज तर उठल्यानंतर सकाळी मी पीठ मळून घेते, पण आज जसं मी सांगितलं की पोहे दिले होते त्यामुळे मग पीठ मी आता मळत आहे सगळं बाकी झाल्यानंतर, कारण पीठ मळून झाल्यानंतर आधीला स्कूलमधून आणायचा टाईम होतो, तर त्याला घेऊन येईपर्यंत पंधरा ते वीस मिनिट जातात, तोपर्यंत पीठ छान भिजतं. तर कधीही मी चपात्या करून ठेवत नाही, जेव्हा आपण जेवणार आहोत त्याच वेळेस मी पटकन गरम गरम चपाती करायला घेते. तर आता पीठ मळून झालेलं आहे, थोडासा तेलाचा हात लावून मी आता हे पीठ एका डब्यामध्ये काढून ठेवते. आणि आम्हाला नेहमी सगळ्यांना सवय आहे, ज्या पण लेडीज आमच्या घरात आहेत, परात म्हणजे पीठ मळलं, भाकरी करू देत किंवा चपातीचं पीठ मळू देत, परात लगेच धुवून टाकायची. कारण बेसिनमध्ये बेसिन खूप छोटं असतं आणि त्याच्यात परात जर असेल धुवायला तर असं वाटतं खूप सारी भांडी धुवायला आहेत. तर छोटी छोटी भांडी असतील तर ठीक आहे, पण परात वगैरे अशी मोठी भांडी अजिबात बेसिनमध्ये ठेवायची नाही. भाजी बघा छान बनली आहे. आधी देखील स्कूलमधून आला आहे आणि जेवणाची वेळ झाली म्हणून मी चपात्या करायला घेते. पटापट आता मी चपाती करून घेणार आहे. थोडं जे पीठ शिल्लक राहील ते मग फ्रीजमध्ये ठेवून देणार संध्याकाळसाठी. तर बघा चपाती करण्यापूर्वी मी पुन्हा एकदा पीठ असं थोडंसं तेल लावून व्यवस्थित मळून घेते. हे जरूर करा, त्यामुळे आपल्या चपात्या ज्या आहेत ना त्या मऊ राहतात आणि छान बनतात, फुगतात देखील. जर आपण मळून ठेवलेलं पीठ असंच घेतलं तर ते वरच्या बाजूने सुकलेलं असतं, म्हणजे असं काय म्हणतात असं एकदम ड्राय झालेलं असतं. तर त्याच्या चपात्या आपण डायरेक्ट करायला घेतल्या तर मग त्या फुगत नाहीत किंवा बाजूने असं थोड्याशा अशा क्रॅक्स येतात. तर पुन्हा एकदा पीठ थोडंसं असं हलक्या हाताने मळून घ्यायचं आहे आणि चपात्या करायला घ्यायच्या आहेत. आता सगळ्या चपात्या करून झालेल्या आहेत, लगेचच कट्टा आवरून घ्यायचा आहे. आणि जसं मी तुम्हाला आधी देखील सांगितलं की चपाती गरम गरम असताना लगेच त्याच्यावर कपडा टाकून झाकून घ्यायचं नाही, तर थोडीशी वाफ जाऊ द्यायची, थोड्या थंड झाल्यानंतर मग झाकून ठेवायचे आहेत. तवा गरम आहे तोपर्यंत मी पापड देखील रोस्ट करून घेते. तवा गरम असतानाच आपण बरीचशी कामं करू शकतो, कारण पुन्हा तवा थंड झाल्यानंतर जर मी करायला घेतलं तर तितका गॅस पण वेस्ट होईल. तर गरम तवा आहे तोपर्यंत पटापट पापड जे आहे ते रोस्ट करून घेते. फ्राय करून घेतलेले पापड जास्त खाल्ले जात नाहीत आमच्याकडे, फक्त आधीलाच मी फ्राय करून देते कधी, पण आज सगळ्यांसाठीच रोस्ट करत आहे. पापड रोस्ट करून झालेले आहेत आणि तवा तरी पण गरमच होता म्हणून मी त्याच्यावर दूध ठेवलं आहे. सकाळी दूध गरम केलं होतं पण तरीही पुन्हा थोडंसं त गरम तव्यावरती मी ठेवलं आहे. ओटा थोडासा क्लीन करून घेते कपड्याने, पूर्ण नाही. भाजी बघा किती छान तरी आलेली आहे. तर हे पहा जेवण रेडी आहे. चपाती, पालकची भाजी, शेवग्याची रस्सा भाजी, वरण, इथे भात आहे, लोणचं आणि पापड राहिला. पापड.
तर जेवण झालेलं आहे आणि थोडा वेळ अर्धा एक तास बसून मग मी पुन्हा किचनमध्ये आले आहे. आज थोडंसं शेड्यूल पूर्ण वेगळंच झालेलं आहे. जेवल्यानंतर पुन्हा लगेचच काम करणं जमत नाही, तर अर्धा तास आम्ही टी व्ही वगैरे पाहिला आणि त्याच्यानंतर मी किचनमध्ये पुन्हा क्लीन करायला आलेली आहे. कधी कधी आपण असं बसतो खरं, पण आपलं सगळं लक्ष कामाकडेच असतं. जोपर्यंत सगळं क्लीन होत नाही तोपर्यंत मनाला चैन पडत नाही आणि बसलो तरी आराम वाटत नाही. आणि आता भांडी घासून घेते जी काही जेवणाची पडली होती ती. जर ही भांडी तशीच ठेवली तर त्याच्यानंतर मग पाच वाजता चहाची भांडी वगैरे केक करून वाढतच जातात, त्यामुळे मी लगेचच सगळे आता भांडी जी आहे ते क्लीन करून घेते. त्यासोबतच मी हंडा देखील घासून घेतला आहे. दर दोन दिवसांनी मी हंडा पूर्ण स्वच्छ करून घेते, आतून बाहेरून घासून घेते. दोन दिवस तर ठीक राहतो, पण दोन दिवसांनंतर मग असं क्लीन करून घेते. दररोज फक्त थोडंसं धुवून पुन्हा भरते आणि दोन दिवसानंतर असं पूर्ण घासून वगैरे स्वच्छ करून धुवून घेते. या कामाची फिक्स वेळ नाही, कारण आमच्याकडे चोवीस तास पाणी असतं, त्यामुळे दिवसभरात कधीही आम्ही पाणी वगैरे भरतो. बऱ्याच ठिकाणी सकाळ संध्याकाळ पाणी येतं, तर मग तेव्हा सकाळी सकाळी उठल्यानंतर पाणी भरलं जातं, पण आमच्याकडे तसं नाही, त्यामुळे अगदी दिवसभरात कधीही हे काम केलं जात जातं. आता पूर्ण किचन आवरून झालेलं आहे. आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.